You're watching Ahmednagar City Channel.
Nagori Muslim Misgar Jamaat trust संचलित ahmednagar Urdu primary, ahmednagar Urdu high school व मिसगर ज्युनियर कॉलेज आणि एम इंग्लिश मीडियम स्कूल ahmednagarचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी माऊली संकुल सभागृहात उत्साहात संपन्न झाले. या वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात कुराण पठणाने झाली. या वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात कुराण पठणाने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हज कमिटीचे अध्यक्ष श्री सलीम बागवान उपस्थित होते. माननीय श्री डॉक्टर अविनाश मोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री मुनव्वर हुसेन छोटे खान सर यांनी केले. संस्थेचे सेक्रेटरी रेहान शफी काझी यांनी आपल्या भाषणात सांगितले की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे व्यासपीठ म्हणजेच वार्षिक स्नेह संमेलन होय. या व्यासपीठावरून आपल्या मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने पालकांची उपस्थिती होती. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य, नाटक, कव्वाली, गाणी आणि देशभक्तीवर सादरीकरणांमुळे संपूर्ण वातावरण आनंदमय झाले. शाळेच्या या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये शैक्षणिक, क्रीडा व इतर क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तर सूत्रसंचालन श्री लतीफ राजे, फिरदौस खान मॅडम, आयशा शेख मॅडम व सबा परवीन खान यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी श्री रेहान शफी काझी, श्री इनाम जिक्रिया खान, श्री वाजिद जावेद खान, श्री इफ्तेखार अकील अहमद, सौ रुमाना नवीद अंजुम खान, सौ नाजनीन शेख मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी प्रयत्न केले. श्री शहानवाज पटेल यांनी आभार मानले. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अकबर अली शेख, नगर.